इकडे बघताय आता झोलायला सुरुवात केली.
जाळं आहेत गो. हो, एक एक नाही पण जायचे.
हे बघा, असे काटेन काटेन आपल्याला झोलायचं आहे. इकडे पप्पांच्या जिल्ह्यात काहीतरी भेटलंय. मोठा आहे काय? मोठा आहे वाटतं. काय भेटलंय पप्पा?
बरी भेटले.
काय बा? हा मोठी आहे. हे बघा, मस्त कोळंबे आहेत, पात्र्यामध्ये शोधायला लागतं. आईने आता पूर्ण झेलून आणलेलं आहे.
बैऱ्या असतात बरे.
बैरे असतात इकडं.
हो, शिंगट्या बोयऱ्या.
काय आली काकी?
बैरी आली.
बघू, चांगली आहे, मस्त बैरी मिळाली.
उद्या गुढी मारून मगाशी
आणि मच्छीमध्ये बघताय आपल्याला हे सर्व इकडे मासे मिळालेले आहेत आणि इकडे खेकडी सुद्धा मिळाली आणि ह्या सर्व कोळंब्या मिळालेल्या आहेत इथे. इकडे बघता आपली मस्त ग्रेव्ही झालेली आहे. याच्यामध्ये आता मासे घालून घेतोय. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता आपण चाललेलो आहोत खाडीतील मच्छी पकडण्यासाठी आणि आज बघताय माझ्यासोबत आई आहे. आणि मंडळी, आमच्या इकडे ना खाडीमध्ये म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची मच्छी मिळते, खास करून कोळंबी भरपूर प्रमाणात मिळते. त्याच्यानंतरला मासे, खेकडे अशा प्रकारे मच्छी असते. आणि आज खास करून ना गावातील सर्व महिला चाललेल्या आहेत. तर महिला कशा प्रकारे खाडीतील मच्छी पकडतात आणि काय मजा असते ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. इकडे टोका घेतलेला आहे, पप्पा पण आहेत, दोन झिले आपण घेतलेले आहेत. हा बघा, हा एक झिला आहे आणि हा दुसरा झिला आहे. आपल्या घरातील तीन मेंबर आपण आलेलो आहोत, म्हणजे कसं आज जास्त कोळंब्या भेटतील ना, जास्त मावरा भेटेल.
बघूया आता लय कोलब्या भेटेल. हो.
आणि हा मंडळी टोका आणलाय, ह्याच्यामध्ये ना आमच्या इकडे गावाला सर्व मच्छी गोळा करतात. आणि हा बांधण्याची पण पद्धत असते बघा, असा ना कमरेला बांधला जातो हा. आणि इकडे आता नदीच्या इथेच आपण आलेलो आहोत, पलीकडे त्या साईडला जायचंय, पण इकडे आता कसा एकदा झोलून बघतोय.
आता कमरेला बांधून झोला.
हा बघा, बऱ्याच जणी आलेल्या आहेत आपल्या गावातल्या सर्व महिला. आता ना तिकडे त्या साईडला पलीकडे आपण चाललेलो आहोत, पलीकडे मस्त मच्छी मिळते, बरीच जणी आलेले आहेत बघतोय. नदी ओलांडून आपल्याला त्या साईडला जायचंय. एकमेकीला धरूनच चला हो, पाणी जास्त आहे, कमरेपर्यंत पाणी झाला. काय झाला? पकडून पकडून या. आता आपण पलीकडे आलोय आणि हा पूर्ण आपला खाडीचा भाग आहे. या साईडला अशी पूर्ण लाईनीत खाडी गेलेली आहे आणि अशा मधी मधी ना तुम्हाला पारे दिसतील, ह्या पारीमधून आपल्याला मासे पकडायचे. तर मंडळी, आता आपण पारीत आलोय, इकडे आतमध्ये पुढे पुढे जायचंय आणि पूर्ण पाणी आलेलं आहे, पूर्ण आतमध्ये खाडीचा भाग आहे. तर सर्व महिला आतमध्ये गेल्यात. चला,
काय खूप पाणी
चिखल आहे ना जास्त,
इकडे ह्या साईडला ठेवा, साईडला ठेवा, ऊन लागेल.
ती थैली माझ्या जवळ द्या, ते मी घेतो. चला,
तुला करायला भेटेल का?
पाणी तारा झालंय ना.
नको.
इकडे झोलत झोलत चला म्हणजे भेटते. इकडे बघताय आता झोलायला सुरुवात केली.
जाळल्या ग. हो, एक एक आहे पण जाळते.
हे बघा, असे काटेन काटेन आपल्याला झोलायचं आहे. मच्छी मिळते इकडे.
जाळल्या पहिल्या उडतायत म्हणजे त्याच्यावर नाही सांगता येत.
हात काय कोळंब्या
त्या म्हणजे आता पहिलाच आहे, बघूया.
पहिलाच आहे, बारीक बारीक आहेत ना वाटतं. नाही अजून याच्यात काय नाही, पहिलाच आहे.
पहिलाच आहे.
साईडने साईडने झोलत घे. इकडे आलेली त्या दिवशी
आलं मध्ये अजून एक दिलं बरं आहे आता भरपूर आम्ही जाणार तुला.
भेटलं इकडं, सगळं उलगडून गेले की काय. म्हणजे इकडून पुढे चालतोय आम्ही, पुढे बघतोय इकडे जास्त काय अवेलेबल नाही आहेत. इकडे झोलून झालेत नाही बोलतोय. इकडे अगोदर पण आले होते, पुढच्या साईडला गेलेले नव्हते कोण, पुढच्या साईडला पाहिलं जातोय. एकदम खूपच जास्त चिखल आहे, पाय सांभाळून टाकायला लागतं.
कुठं कालवा त्या डबऱ्याचा? कुठं?
कुठं त्या साईडला कालवा आहेत.
त्या आहेत ना, तिथून पूर्ण तो सावकाश. तिथून इथं पण दगड आहे.
आई बघून चाल.
तुला बोयऱ्या असतात बरे.
भैरे असतात इकडं.
हो, शिंगट्या बोयऱ्या पावसाळ्याच्या राहिलेल्या. ए सुषमा जायचं बघ.
झाले काय भवानी, झाले काय?
भवानी बघायला भेटत बघ भवानी.
हे बारीक बारीक मासे देव, एकदम बारीक बारीक मासे आहेत. दोन भेटले ना,
बोयरी गेले इथं.
सांभाळून नाही काटा, काटे बिटे आहेत, सांभाळून जायला लागतो. हा पूर्ण मारांड्याची झाडं आहेत, काटे टोचतात. हे केवढं चिखल आहे. पुढे पुढे चाललोय,
वर भेटू बोल द्या.
वरच्या साईडला असतील काय?
भेटू द्या.
काय आहे काय? बारीक बारीक आहेत ना.
बारीक बारीक इथं भेटती, वरती भेटती कोलब्या त्यांना.
हम्म, वरती चला.
खरबा भेटला.
सर्व भेटलंय.
हम्म.
चिखल फळ हो, चिखल पडल्यावर येतील मंडळी. अशा प्रकारे आमच्या इकडे झिला झोलून पूर्ण सर्व मच्छी खाडीतून काढली जाते. त्याच्यामध्ये कोळंबी, मासे वगैरे असतात, खेकडी पण असतात छोटी मोठी. मग झेलल्याच्या नंतर ना पाण्यात साफ करायचं, सर्व चिखल वगैरे असतं आणि आतमध्ये बघायचं काय मच्छी आहे काय. वही वही वही.
वर पण आहे थोड्यासारखा.
बारीक बारीक आहे बघ.
ए हा फोळा बाई ना पडतो न भाई, थांबा म्हणता, वरती जाऊ नका. हो फोळा आहे बाई.
मस्त आहेत ना.
हो.
इकडे बऱ्यापैकी मिळाले. इकडे पप्पांच्या जिल्ह्यात काहीतरी भेटलंय. मोठा आहे काय? मोठा आहे वाटतं. काय भेटलंय पप्पा?
बोरी भेटले.
काय बा? हा मोठी आहे, मस्त ही बोरी मिळाली. पिशवीत टाका. अशा भेटला पाहिजे मस्त मोठ्या. थैलीत उड्या मारते.
हवा
हा दाखव मला. हा बघा मंडळी, इकडे ना आमच्या इकडे ताऱ्याला म्हणजे असे वले पण मिळतात. हे भाजून किंवा याचं ना मस्त भाजी पण जास्त असले तर भाजी पण बनवू शकता, पण जास्त करून भाजून खातात. या साईडला झुलत घे, भेटतील बोयऱ्या बिऱ्या. उड्या मारतात इकडं. काय आली का की बघू,
बैरी आली. ठीक आहे.
चांगली आहे,
हे बारकी आहे.
मस्त बोयरी मिळाली. बोयऱ्या शिंगट्या असतील आतमध्ये, खजलवाय पाहिजे चांगली.
बेकार आहे चिखलाला.
हा उड्या मारतील मग.
दिसत नाही कोलब्या.
पात्र्यातून आतमध्ये असतात, एक एक करून हात बघ दाखव. हे बघा मस्त कोळंबे आहेत, पात्र्यामध्ये शोधायला लागतात. आईने आता पूर्ण झेलून आणलेलं आहे. मंडळी आमच्या इकडे ना खाडीमध्ये जास्त करून ना कोळंब्याच मिळतात, बाकीचे मासे वगैरे बोयऱ्या वगैरे पण असतात, पण जास्त करून प्रत्येक जण कोळंब्यानंच येतो. इकडे झेलतात सर्वजण. पप्पांना परत काहीतरी भेटलाय. काय भेटलंय पप्पा? बघू. हा बोयरी भेटले.
तरी भेटली.
बोयऱ्या आहेत त्याच्यात बऱ्याच वाटतं. कोळंबे पण असते, उड्या मारतात हे बघा हात कोळंबे पण. हे बघा वरती बघा, वरी पकडा वरी पकडा, नाही उडेल पाण्यात जाईल. हे बघा भयंकर इकडे काटे आहेत, काट्याच्या आतमधून झोलतात सर्व. हे बघा आईला एक खरबा भेटला. चला आता ह्या पाण्यातून बाहेर निघतोय आम्ही. भेटल्या बऱ्यापैकी भेटल्या. दुसऱ्या पाण्यात चालले होता. हा बघा आईला काहीतरी मिळालंय. हाय काय खेकडा आहे.
छोटा खेकडा भेटला.
हा बघा खेकडा मिळाला एक. लहान साईज आहे ना, थोडीशी लहान आहे.
हम्म पण लई चपळ असता.
चपळ असतं हे, लय चपळ असतात. आंगडे तोडून टाक म्हणजे हा. पकड पकड झालं नाही तर. मंडळी आता ना आपण खोंड्याच्या साईडला आलोय. ही आपली पूर्ण खोंड्याचा भाग आहे आणि नदी पुढे पुढे चालली आहे. आता आपण तिकडे भाटाच्या इथे चाललोय, भाटीवरती सर्व महिला तिकडे पोहोचलेल्या आहेत. आणि इकडे पण मस्त एक पार आहे. आता आतमध्ये जाऊन बघूया तिकडे कशा प्रकारे आपल्याला मच्छी मिळते ती. आता ना पूर्ण तारा झालेला आहे आणि जास्त करून आपल्याला कोळंबी मच्छी वगैरे असते ना खाडीतील, ते ताऱ्यालाच मिळते.
बघ
काय काय नाही ते एकदम मार हातवर.
बघ काय
हे कोळंबी भेटली. तर उड्या जास्त मारतात कोळंब्या. जसं पातेऱ्यातून आपल्याला शोधायला लागते बघ. असे एक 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 आतमध्ये आपल्याला पातेऱ्यात मिळतात. नंतरला स्वच्छ करायचं सर्व पातेऱ्या वगैरे, नंतर शेवटी आपल्याला धुवायचं असतं. हा खरबा छोटा आहे, बारीक बारीक खरबा बनत कुठं.
तो बघ खरबा. हा
हा हा हा बघा मस्त खरबा आहे आपण.
देवाला हात रे काय
हे बघा कसं उड्या मारतोय. अरे पकड नाही बघा खरबे मिळतात. खरब्यांचा पण मस्त रस्सा करू शकतो.
जाडी आहे.
कोलबी आहे.
हम्म शोध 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 त्याच्यात मासा आहे काय? हे बघ उड्या मारते, बघ, बघ, बघ. गेली आतमध्ये. मंडळी आता आपण पुढच्या पारात बघायला चाललोय, त्या साईडला तिकडे पण आहे. हा इकडे ना पूर्ण आपला खाडीचा भाग आहे. इकडे अधून मधून तुम्हाला वेगवेगळ्या पाऱ्यात आपल्याला जायला मिळतो आणि तिथे आपण शोधल्या बऱ्यापैकी कोळंब्या. आता त्या साईडला आपण गेलो होतो आणि तिकडे पण थोडंफार आपल्याला मिळालं. आता पूर्ण पुढच्या साईडला जातोय, आपल्या गावाच्या एक्झॅक्ट समोर जेटीच्या इथे. हा बघा कॅन्ड मासा फुगत ना.
हो, बाहेर काढ फुगत पाण्यात एकदम बारीक होता.
हम्म हा बघा थोडासा फुगलाय कॅन्ड मासा.
खात नाही ना?
नाही काय भेटला बघू.
लॅप लॅप
हा लेपा मासा आहे,
थांबा धुता आणते. हा
लेप मासा ना.
हा बघ चढत. हा बघ उडी मारेल तर.
हा बघा मंडळी इकडे अजून एक खेकडा आलाय, बरोबर पकडाय जाल नाही ते. हा मेंगे आहे, नरम आहे.
मेंग आहे.
हो मेंगे आहे मंडळी, मेंगे आहे. हे पूर्ण ना नरम नरम, म्हणजे जे आंगडे ना अजिबात तुम्हाला चावणार नाही. दाखव जरा. हो एकदम सॉफ्ट असते. याने आज आत्ताच चामडी सोडलेली आहे. अजून एक आहे ना, बघा, अजून एक पचकी आहे. हे तुम्हाला अजिबात चावणार नाही. जे आंगडे एकदम नरम नरम असतं ते बघा, अजिबात चावली तरी काय होणार नाही.
हो चला आता आलो.
हे काय टाक.
हो चला भरती पाण्यात आहे चला.
चला मंडळी आता आपण निघालेलो आहोत घरी जायला. बऱ्यापैकी मच्छी मिळाली माझ्या हातात आहे, तुम्हाला घरी जाऊन दाखवतो काय काय मिळालंय तो. पाणी आता भरत चाललेलं आहे, नदी ओलांडून तिकडे आपल्याला जायला लागतो. पलीकडे आपलं गाव आहे. आता संध्याकाळचा क्लायमेट झालेला आहे, सूर्य पण हळूहळू मावळण्याच्या दिशेने जायला लागलाय आणि आता भरती पण होत चाललेली आहे. आपण चाललोय तिकडे पलीकडे, गुडघ्यापर्यंत पाणी झालंय. सर्वजण तिकडे पोहोचलेत आता पलीकडे. इकडे म्हणजे आता सर्वजण मच्छी साफ करतात. काकी किवळ्या गावल्या
ह्या काय आता काढले ह्याच्यात तांदूळ टाकले ह्या काय.
काढल्या, थैलीत टाकल्या काय?
हो
हा बऱ्यापैकी हात तिकडे पण काकींनी स्वच्छ केलंय. काकी दाखव.
हा, बघ.
पण पण बऱ्यापैकी जमवून आणले ते बघा या थैलीत आहेत.
होता ह्याच्यात
आणि हे दोन थैली आहेत, आपण दोघा जण आलेलो ना, पप्पा आणि आईने बऱ्यापैकी काढलेले आहेत.
होत
हा बघा किती आल्यात.
होता
हात कालवा ना हात. आणि ही थैली पप्पाने जास्त जमवलं ना वाटतं, आम्ही जास्त नाही टिपले हो. बघा ही बी कुठून आली आहे?
ही पिशवी टाकतो त्या
तळाला सर्व पिशवीच्या खाली चिटकलेत.
हे होत.
हम्म त्याच्यामध्ये ना आपल्याला मासे पण मिळालेत. हे बघा खेकडी वगैरे आहेत सर्व.
बोरी कुठे आहे?
हे बघा बोरी पण मस्त मिळाले. हे बघा भारी एकदम. खेकडा बघा कसं चालतो. याच्यात एक मेंगाई पण आहे. इकडे आता आई सर्व मच्छी धुवून घेते.
तर मंडळी इकडे बघताय आपण सर्व जी मच्छी आणली होती ना ती डिशमध्ये काढून घेतलेली आहे. आणि मच्छीमध्ये बघताय आपल्याला हे सर्व इकडे मासे मिळालेले आहेत. हा मोठा मासा मिळाला आहे आणि इकडे खेकडी सुद्धा मिळाली. चार खेकडी आहेत, त्याच्यामध्ये एक मेंगा आहे बघा, एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे. आणि ह्या सर्व कोळंब्या मिळालेल्या आहेत तिथे. तर अशा प्रकारे ना आमच्या खाडीमध्ये सर्व मच्छी मिळते ना हे.
हो, अशी मच्छी मिळते आम्ही कोलब्यांना गेल्यावर,
हा, आणि एकदम फ्रेश ते पण आपल्या समुद्रातील.
एकदम फ्रेश. हे बघा समोर उडतायत म्हणजे
इथे जिवंतच आहे, हा तर जिवंतच आहे, पाण्यात टाकलेला आता थोड्या टाइम अगोदर.
आपण जिवंत आहे, हे जिवंतच आहे सगळे.
हा, खेकडी तर सर्व जिवंतच आहेत. तर आई मग आज काय बनवणार आहेस याचा?
आता हे मासे आहेत ना ते आपण सुकेच बनवूया.
हा, हे मासे सुके बनवायचे आहेत ना?
हां, कारण ते ना कसे मऊ मऊ असतात ना, ते विरघळतात पटकन, म्हणून त्यांना सुके घालायचे.
हम्म, हे ग्रेव्ही मध्ये घालायचे आहेत.
हां,
आणि कोळंबीचा काय करणार आहे?
त्याचा थिबुल थिबुल करूया,
कोळंबी आणि खेकड्यांचा मग सार बनवायचा ना, थिबुल थिबुल, म्हणजे जरासं नॉर्मल मीडियम लेवलला.
मीडियम सार.
हा, तर आता साफ करून घेतेस ना?
हो,
तर आता साफ करून घेऊया. आणि कोळंब्यांचे ना पुढचे जे सोगे असतात ते काढून घ्यायचे. ते बघा आई कशा प्रकारे काढते.
हे पुढचं काढायचं त्यांचं तोंड आणि हे पाठची शेपूट, मग झालं असं.
हम्म, अशा प्रकारे साफ करायचे आहेत. आणि ह्यांचाही जे आपली कवचीवरची काढायची नाही ना.
नाही, हे असं साली सकटच.
हम्म, म्हणजे ह्या कशा खाडीतल्या कोळंब्या बारीक असतात, त्याच्यामुळे हे पूर्ण सोलत नाही, फक्त पुढचा आणि मागचा भाग सोलायचा आणि अशा प्रकारे स्वच्छ करतात. आणि हे पण जास्त स्वच्छ करायची गरज नाही, आपण डायरेक्टच घालणार आहोत, फक्त धुवून घेतलेले आहेत आता आपण. तर मंडळी इकडे फोडणीसाठी ना आपण कांदा कटिंग केलेला आहे आणि लसणीचे चार पाच पाकळ्या कटिंग करून घेतल्यात. आपल्याला इकडे माशाचा कालवण अलगसे बनवायचा आहे आणि कोळंबीचा पण अलगसे बनवायचा आहे. त्यासाठी दोघांसाठी पण आपण अलग अलग फोडणीसाठी कांदा आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक कांदा आपण कट केलेला आहे आणि हे इकडे कढीपत्त्याची पानं आहेत. तर इकडे फोडणीसाठी लसूण घालून घेतले, कढीपत्ता घातलेला आहे, हा कांदा. तर इकडे कोळंब्यामध्ये ना आपण हा वाटप केलेला मसाला घालून घेतोय, कांदा खोबऱ्याचा. हा इकडे आपला घरगुती मसाला. इकडे हळद घालून घेतलेली आहे दीड चम्मच. इकडे पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतोय. आपण कोळंबी आणि खेकड्याचा रसा एकत्रच बनवतोय. चार खेकडे भेटली होती ती पण याच्यातच घालतोय. मस्त इकडे फोडणी देऊन झालेली आहे. आता हा घालून घेतोय कोळंबी. रस्स्यासाठी थोडासा पाणी जास्तच घालतोय. आता ह्याच्यामध्ये आपण आंबा घालून घेतोय. एक कड आलेला आहे. इकडे एक चमच मीठ घालून घेतोय. इकडे आता आपण मासे घालायला सुरुवात करतोय. इकडे फोडणीसाठी लसूण घातलेली आहे, इकडे कढीपत्ता आणि कांदा घातलेला आहे.
इकडे कांदा लसूण मस्त परतावून झालेला आहे. ह्याच्यामध्ये आपण आता घरगुती मसाला घालून घेतलाय. इकडे हळद घालून घेतोय. इकडे वाटप केलेला मसाला घालून घेतलाय. थोडासा पाणी घालून मिक्स करून घेतोय. इकडे फक्त आपली मस्त ग्रेव्ही झालेली आहे. याच्यामध्ये आता मासे घालून घेतोय. आणि इकडे ना आंबा पण आपण कटिंग करून घेतलेला तो सुद्धा घालून घेतोय. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. थोडासा शिजण्यापुरता पाणी घालतोय. तर मंडळी इकडे बघताय आपला फायनल सर्व जेवण रेडी झालेलं आहे. हा इकडे आपण कोळंबीचा मस्तपैकी सार बनवलेला आहे. इकडे आपण जी मासे भेटले होते आपल्याला त्याचं सुक्क ग्रेव्हीमध्ये बनवलेलं आहे. इकडे भाकरी आहे, भात आहे आणि आता आपण ना जेवायलाच बसलेलो आहोत. तर आता टेस्ट करून बघूया कशा प्रकारे झालंय ते. बघा, सुके जे मासे आपण बनवले आहेत ना एक नंबर झालेत. हे जरा कोळंबीच्या रस्स्यामध्ये बुडवून घेऊया. तर मंडळी आता टेस्ट करून बघतो कशा प्रकारे झालंय ते. एक नंबर झालंय, जबरदस्त एकदम. आपली गावची ताजे मच्छीची आपण ही रेसिपी बनवली होती. तर मंडळी आज आपण गेलो होतो मच्छी पकडायला आपल्या खाडीमध्ये आणि तिथे ना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची मच्छी मिळाली, कोळंबी मिळाली, मासे मिळाले, खेकडे मिळाले आणि त्याची तुम्हाला आज आपण रेसिपी शेअर केली होती. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.